एक्झाम्पल इलेवन फाईंड द व्हॅल्यू ऑफ फोर मायनस फाईव्ह अपॉन वन प्लस वन अपॉन थ्री प्लस वन अपॉन टू प्लस वन अपॉन फोर तर इथे आपल्याला याची व्हॅल्यू फाईंड आऊट करायची ॲन्सर काढायचे तर फोर मायनस चारमधून हे वजा करायचे आहेत चार वजा पाच भागिले एक अधिक एक भागिले तीन अधिक एक भागिले दोन अधिक एक छेद चार तर सगळ्यात आधी आपल्याला हे सॉल्व करावं लागेल हे आधी सॉल्व्ह करावं लागेल आणि त्याच्यानंतर मग ही हे सॉल्व करावं लागेल मग हे सॉल्व्ह करावं लागेल मग ही ॲडिशन सॉल्व करावं लागेल मग पूर्ण हे सॉल्व करावं लागेल आणि नंतर मग फोर मायनस करावं लागेल फोर मायनस फायू अपॉन वन प्लस वन अपॉन थ्री प्लस वन अपॉन आता हे सॉल्व्ह करू आपण टू प्लस वन अपॉन फोर एट प्लस वन अपॉन फोर मीन्स नाईन अपॉन फोर वन डिवायडेड बाय नाईन अपॉन फोर इक्वल टू फोर मायनस फायू डिवायडेड बाय वन प्लस वन अपॉन थ्री थ्री प्लस वन अपॉन नाईन अपॉन फोर म्हणजेच फोर अपॉन नाईन सो राईट हिअर इन्स्टेड ऑफ राईट वन अपॉन नाईन अपॉन टू राईट फोर अपॉन नाईन इक्वल टू द हे आपल्याला सॉल्व्ह करावं लागेल हे एवढं थ्री प्लस फोर अपॉन नाईन मीन्स ट्वेंटी सेवन प्लस फोर डुवेल्ड बाय नाईन मीन्स थर्टी वन अपॉन नाईन फोर मायनस फाईव्ह अपॉन वन प्लस वन अपॉन थर्टी वन अपॉन नाईन वन अपॉन थर्टी वन अपॉन नाईन मीन्स नाईन अपॉन थर्टी वन तर इथे ह्याच्या ऐवजी एक्झापल काय लिहायचं नाईन अपॉन थर्टी वन वन प्लस नाईन अपॉन थर्टी वन आता इथे परत आपल्याला हे पूर्ण सॉल्व करून घ्यायचं एवढं वन प्लस नाईन अपॉन थर्टी वन मीन्स थर्टी वन इन्टू थर्टी वन प्लस नाईन डिवायडेड बाय थर्टी वन मीन्स फॉर्टी डिवायडेड बाय थर्टी वन इन्स्टेड ऑफ रायटिंग दिस राईट ओनली फॉर्टी डिवायडेड बाय थर्टी वन तर एवढं घेण्यापेक्षा आपल्याला फक्त चाळीस भागले एकतीस इथे टर्म घ्यायचे सॉल्व्ह आहे फोर मायनस फाईव्ह अपॉन फॉर्टी डिवायडेड बाय थर्टी वन चार वजा पाच भागले चाळीस चाळीस भागले एकतीस म्हणजेच चार वजा पाच पाच भागिले चाळीस गुणले एकतीस चाळीस गुणले एकतीस एट फोर मायनस थर्टी वन डिवायडेड बाय एट मीन्स थर्टी टू मायनस थर्टी वन डिवायडेड बाय एट मीन्स वन अपॉइंट एट फोर इंटू एट मीन्स थर्टी टू ते वन आहे आणि याप्रमाणे एम काढून एल सी एम इज एट सो वन एट जा थर्टी टू वन जा एट सो एट इंटू फोर थर्टी टू मायनस थर्टी वन आपण अपूर्णांकाची जशी वजाबाकी करतो तशी वजाबाकी करायची ॲन्सर इज वन अपॉइंट एट वन अपॉइंट एट तर चार वजा पाच भागिले एक अधिक एक भागिले तीन अधिक एक भागिले दोन अधिक एक छेद चार बरोबर आहे एक छेद आठ